लेवीय या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वराने जे नेमलेले म्हणजे पवित्र मेळ्याचे दिवस तुम्ही नियमित वेळी जाहीर करावयाचे ते हे. पहिल्या महिन्याच्या चतुर्दशीस संध्याकाळी परमेश्वराचा वल्हांडण सण येतो. त्याच महिन्याच्या 15व्या दिवशी परमेश्वराप्रीत्यर्थ बेखमीर भाकरीचा सण सुरू होतो. त्यात तुम्ही 7 दिवस बेखमीर भाकर खावी. पहिल्या दिवशी तुम्ही पवित्र मेळा भरवावा. त्या दिवशी अंग मेहनतीचे काही काम करू नये. 7 दिवस तुम्ही परमेश्वराला हव्य अर्पावे. सातव्या दिवशी पवित्र मेळा भरवावा. त्या दिवशी अंग मेहनतीचे काही काम करू नये. परमेश्वर मोशेला म्हणाला, इस्राएल लोकांना सांग, मी तुम्हाला देत असलेल्या देशात तुम्ही जाऊन पोहोचाल आणि त्यातील पीक कापाल तेव्हा आपल्या पिकाच्या पहिल्या उपजाची पेंढी तुम्ही याजकाकडे आणावी. ती पेंढी तुमच्यासाठी स्वीकारण्यात यावी म्हणून त्याने परमेश्वरासमोर ती ओवाळावी. शब्बाथाच्या पुढच्या दिवशी याजकाने ती ओवाळावी. शब्बाथच्या पुढच्या दिवशी तुम्ही ओवाळणीची पेंढी आणाल त्या दिवसापासून पुरे 7 शब्बाथ मोजावे. सातव्या शब्बाथाच्या दुसऱ्या दिवसापर्यंत 50 दिवस मोजून त्या दिवशी परमेश्वरा प्रीत्यर्थ नवे अन्नार्पण करावे. त्याच सातव्या महिन्याच्या दशमीला प्रायश्चित्ताचा दिवस पाळावा. त्या दिवशी तुमचा पवित्र मेळा भरवावा. त्या दिवशी तुम्ही आपल्या जीवास दंडन करावे आणि परमेश्वराला हव्य अर्पावे.
त्याच 7व्या महिन्याच्या 15व्या दिवसापासून पुढे 7 दिवसापर्यंत परमेश्वरा प्रीत्यर्थ मांडवाचा सण पाळावा. पहिल्या दिवशी पवित्र मेळा भरवावा. त्या दिवशी अंगमेहनतीचे काही काम करू नये. 7 दिवस परमेश्वराला हव्य अर्पावे आणि 8व्या दिवशी आपला पवित्र मेळा भरवून परमेश्वराला हव्य अर्पावे. सणाचा हा समारोप दिन होय. त्या दिवशी कसलेही अंगमेहनतीचे काम करू नये. परमेश्वराचे नेमलेले समय हे होत. त्यात हव्य म्हणजे होमार्पण, अन्नार्पण, शांती अर्पण आणि पेयार्पण त्या त्या दिवसानुसार परमेश्वराला अर्पिण्यासाठी पवित्र मेळे भरवावे असे तुम्ही जाहीर करावे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. स्वतःच्या गावी आल्यावर येशूने त्यांच्या सभास्थानात त्यांना अशी शिकवण दिली की ते आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे ज्ञान आणि अद्भुत कृत्ये करण्याचे हे सामर्थ्य याला कोठून मिळाले? हा सुताराचा मुलगा ना? याच्या आईला मरिया म्हणतात ना? याकोब, योसे, शिमोन आणि यहुदा हे त्याचे भाऊ ना? ह्यांच्या बहिणी त्या सर्व आपणाबरोबर नाहीत काय? मग हे सर्व याला कोठून? असे ते त्याच्याविषयी अडखळले. येशूने त्यांस म्हटले, संदेष्ट्याला आपला देश आणि आपले घर ह्यात सन्मान मिळत नाही. तेथे त्यांच्या अविश्वासामुळे त्याने फारशी अद्भुत कृत्ये केली नाहीत. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.